खरं आहे, कारण जे देवांना जमलं नाही तिनं करून दाखवलं ग. 9 महिने इथं जागा दिली.
बारा हे पुरी, सांग मला या बापाची काय चूक आहे? मला सांग, सांग मला या बापाची काय चूक आहे?
पिंपळनेर नगरीत प्राध्यापक वसंत हंकारे सर यांचे भव्य व्याख्यान. दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी पिंपळनेर येथे प्रसिद्ध व्याख्याते माननीय प्राध्यापक वसंत हंकारे सरांचे भव्य व्याख्यानाचे आयोजन जिल्हा परिषद कन्या शाळेच्या भव्य अशा प्रांगणात श्री स्वामी ग्रुपच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला जवळजवळ 5000 श्रोत्यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमाला विद्यार्थी विद्यार्थिनींची संख्या मोठ्या प्रमाणात होती. हंकारे सरांनी जिवंतपणीच आई व बापाला मृत्यूचे दार दाखवणारी तरुणाई या विषयाला हात घालून बाप या विषयावर अतिशय हृदयस्पर्शी व विचारप्रवर्तक माहिती दिली. त्यांच्या बोलण्यातून विद्यार्थ्यांना बापाचे मोल, त्यांचा त्याग आणि आपल्या जीवनातील त्यांचे स्थान नव्याने जाणवले. सरांचे अनुभव संपन्न शब्द उपस्थितांच्या मनाला भिडलेत. सरांच्या व्याख्यानाने विद्यार्थ्यांमध्ये आदर, कृतज्ञता आणि विचारांची नवीन दिशा निर्माण केली. या कार्यक्रमाचे आयोजक श्री स्वामी ग्रुप, पंचमुखी कॉर्नर, पिंपळनेर हे होते, तर मार्गदर्शक रवींद्र सूर्यवंशी, सेवानिवृत्त शिक्षक हे होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचे स्वागत पिंपळनेर येथील संत ठाकूर सिंह ज्ञानपीठ शाळेच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीताने केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानी पद्मश्री चैत्रामजी पवार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बिंदू शेठ शर्मा, शेतकरी मित्र महंत सर्वेश्वरदास, खाकी मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला, डॉक्टर संतोष मनसाले सर होते. कार्यक्रमात रवींद्र सूर्यवंशी सर आणि मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्री स्वामी ग्रुपच्या वतीने प्राध्यापक श्री वसंत हंकारे सरांचा भव्य असा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री स्वामी समर्थ ग्रुपचे सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गिरीश वाघ सर व ॲडव्होकेट रुपाली चौधरी यांनी केले, तर आभार कार्यक्रमाचे मार्गदर्शक रवींद्र सूर्यवंशी सर यांनी केले. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.